मात्र आपला प्रयत्न असा आहे की ई पीक पाहणी ही एन्फोर्स झालीच पाहिजे याचं कारण काय आहे तर आपण सातत्याने आपल्या इन्शुरन्स मध्ये बघतोय की इन्शुरन्स एका पिकाचा आणि प्रत्यक्षात दुसरं पीक आणि मग हे सगळं सेटल करता करता अडचणी येतात आपल्याला बीड सारखी एक घटना लक्षात आली की ज्या ठिकाणी सरकारी जमिनी आहे कोणी शेतकरी नाही आणि त्या ते ठिकाणी त्यांनी इन्शुरन्स काढून टाकला आणि नंतर मग ते क्लेम करणार की आमचं त्या ठिकाणी पीक आलं नाही ते नष्ट झालं आणि म्हणून ई पीक पाहणी हा तेवढ्याकरता आपण कंपल्शन केलेला आहे कारण कंपल्शन केलं तर हळूहळू ती वाढेल आता आमचे दोन प्रयत्न याच्यामध्ये आहेत एक कारण असं लक्षात येत आहे की सरकारी स्तरावर तलाठी असतील किंवा तत्सम सगळे अधिकारी असतील तर म्हणजे एवढी मोठी यंत्रणा आपल्याकडे कृषी आणि महसूलची आहे की आपण शंभर टक्के पीक पाहणी करू शकतो पण त्याच्यामध्ये कुठेतरी एक कचरा म्हणू शकतो आपण किंवा जाणीवपूर्वक म्हणू शकतो त्याप्रमाणे ही ही पीक पाहणी पूर्ण त्या ठिकाणी करण्यात येत नाहीत कारण सांगितलं जातात आज थोडा बहुत डोंगरी भाग सोडला तर महाराष्ट्रात असा भागच नाही की ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही फार कमी भाग आहे म्हणजे तो पाच किंवा साठ टक्के भाग असेल त्र्याण्णव टक्के महाराष्ट्रातल्या भागात नीट नेटवर्क आहे आणि अनेक वेळा तर आपण ऑफलाईन करून ते नंतर ऑनलाईन करण्याकरता देखील परवानगी त्याच्यामध्ये दिलेली आहे म्हणून ई पीक पाहणी नीट एन्फोर्स करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्याकडनं करण्यात येईल सगळे जे अधिकारी आहेत मागच्या काळात आम्ही सांगितलं होतं परंतु अजूनही त्याच्यात कमतरता येते त्यामुळे विविध विभागाचे लोक पूल करून आपल्याला ती कशी करता येईल आणि अल्टरनेटिव्हली शेतकरी देखील स्वतः ते कसं करू शकेल आहेच आपण अलाव करतो पण अजून त्याचं ट्रेनिंग नाही आहे हा देखील आमचा एक प्रयत्न असेल आणि त्याचसोबत आपण आता सॅकच्या सोबत एक प्रकल्प हातामध्ये घेतलाय ज्याच्यामध्ये जशी आपण ई पीक पाहणी करतो तशी सॅटेलाइट इमेजरी ही देखील पूर्ण जनरेट करायची तो एक आपला प्रयत्न आहे दुसरं ई पीक पाहणी आपल्याला द्रोणच्या माध्यमात करता येईल का अशा प्रकारचं एक पायलट आपण मध्यंतरीच्या काळात करून बघितलेलं आहे अशा काही गोष्टी करून याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की शासन दरवर्षी सात हजार दहा हजार बारा हजार सोळा हजारापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत करते ही मदत योग्य लोकांना झाली पाहिजे ती पात्र लोकांना झाली पाहिजे याकरता खरं म्हणजे हा सगळा खटाटोप आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण जी काही या ठिकाणी शंका व्यक्त केलेली आहे ही शक्यता आहे की सगळे लोक त्याच्यामध्ये आलेले नसतील पण जे आले नसतील त्यांनाही मदत करणं हा शासन त्या संदर्भात प्रयत्न करेल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने अत्यंत विस्तारानं आणि सरकार याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी किती जास्ती असेल या उद्देशानं खूप विस्तारानं सांगितलं तरी देखील आपण एक बीडचं उदाहरण सांगितलं की सरकारी जागेवर मुख्यमंत्री महोदय हे आपण शेतकऱ्यांना किंवा जे लाभार्थी फक्त मी शेतकऱ्यांचं म्हणत नाही आता ते यांचं आपण लाडकी बहीण योजनेचं म्हणून बघितलं परंतु हे सगळं करत असताना हे सगळं आपण तपासूनच त्याची नोंदणी करायची ही अधिकाऱ्यांच्यावर जबाब असते कृषी विभागाची असते महसूल विभागाची असते निदर्शनात असं येतंय की याच्यामध्ये थोडेसे हे अधिकारी सुद्धा आहेत इन्व्हॉल्व असतात म्हणूनच जे सगळं घडतंय आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या वेळेला चुका होतात आपण लाभार्थ्यावर ऍक्शन करतो पण त्यामध्ये आपण त्या, त्या अधिकारांना जबाबदार धरत नाही जी यंत्रणा राबवणारी आहे आता सरकारी धोरण इतकं उत्कृष्ट तुम्ही सांगितलं असं जर राबवण्याचे अधिकार कोणाला आहेत हे राबवण्याचे अधिकार सरकारी यंत्रणेला आहेत हे आपल्याला नाहीये आणि म्हणून अशा चुका ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी सरकारी यंत्रणेला जोपर्यंत आपण कठोरपणे जबाबदारी घेत नाही केवळ ह्याच विभागातलं नव्हे तोपर्यंत खऱ्या अर्थानं सरकारनं राबवलेल्या चांगल्या योजनेचा जनतेला फायदा होईल असं वाटत नाही सरकार कुठलंही असू दे सातत्याने ते बदनाम होत राहतं टीकेचं धनी होत राहतं आणि म्हणून याच्यामध्ये सरकारी यंत्रणेला जबाबदार धरण्याची आपण प्रोविचार आला निश्चितपणे अध्यक्ष महोदय हे खरंच आहे की काही ठिकाणी आपल्या यंत्रणा देखील या संदर्भात दोषी आहेत आता इतक्या मोठ्या प्रमाणात समजा लोक इन्शुरन्स काढताय दुसऱ्याच्या जमिनीवर तिसरा इन्शुरन्स काढतोय एकच माणूस तीन तीन ठिकाणी काढतोय तर यात काही ठिकाणी तर संगणमत असेलच बिना संगणमताचही होऊ शकत नाही हे खरं आहे की आता या इन्शुरन्सच्या संदर्भात आपले जे सीएफसी सेंटर्स आहेत त्यांनी काही घोटाळे केलेले आहेत त्यामुळे या संपूर्ण यंत्रणेत जे जे दोषी निघतील त्या सर्वांवर कारवाई ही केलीच जाईल पीक पाणी बरोबर आहे आपण सहाय्यक स्तरावर म्हणजे जमावबंदी आयुक्तांनी आयुक सांगितलं की आपले ग्रामस्तरावर जे अधिकारी आहेत ताटे असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांची जबाबदारी पाहिजे परंतु जमाबंदी आयुक्तांचं पत्र असं साहेब त्यात की कोतवाल ग्राम रोजगार सेवक हो, आशा सेविका ही पीक पाणी करू शकत नाही म्हणजे आपले जे परमनंट कर्मचारी आहेत किंवा ज्यांची जबाबदारी आहे त्यांच्यावर जबाबदारी दिली पाहिजे एखादा शेतकरी जर ताट्याकडे गेला तर माझी जबाबदारीच नाही तो जी आर दाखवत मी आरडीसी न विचारते मला जी आर दाखव जबाबंदी आयुक्त पत्र दाखवलं अशा सेविकांचं काम आहे का ग्रामदुर्ग सेवकांचं काम आहे का जे आपले जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी शंभर टक्के कृषी असतील किंवा तलाठी असतील त्यांनी त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन शंभर टक्के पीक पाणी करून घेणं ही जबाबदारी आहे आणि अशा पद्धतीने स्पष्ट आदेश शासन काढणार का याच्यामध्ये काही प्रॅक्टिकल विचार आपण केला पाहिजे उदाहरण दाखल जेव्हा आपण ऑफलाईन आहोत त्यावेळी नियम काय आहे तर त्यांनी दरवर्षी सात बारावर नोंद केली पाहिजे पीक काय आहे कुठेतरी चेक करून नोंद होते का फार कमी होते चेक केलं जात नाही के त्यामुळे सरसकट नोंदी होतात आता टेक्नॉलॉजीमुळे हा प्रश्न त्यांच्या समोर निर्माण झाला की पहिल्याच्या ज्या सवयी होत्या की घरी बसून लिहून टाकायचं सातबारावर हो। आता ते करता येत नाही ई पीक पाहणीमुळे तुम्हाला त्याची जिओ टॅगिंग होतं त्याची नोंद होते त्याचं चित्र जे काही सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात आणि म्हणून जसा हा प्रश्न आहे तसा हाही प्रश्न आहे की तलाठी आपल्याकडे किती आहे त्यांच्यावर कामाचा बोजा किती आहे ते नुसत्या तलाठ्यांच्या तला हे करणं हे शक्य नाही आहे ते म्हणून आपण आशा सेविका वगैरे म्हणालात मला ते मान्य आहे पण महसुली यंत्रणा आणि जी काही कृषी विभागाची यंत्रणा आहे पदुम विभागाची यंत्रणा आहे अशा सगळ्या यंत्रणा पूल करून त्यांच्या माध्यमातून हे कसं करता येईल याचा विचार मात्र आपण निश्चितपणे करू जेणेकरून प्रामाणिकपणे तिथे जाऊन तशा प्रकारची नोंदणी झाली पाहिजे आणि विभागाला तर आम्ही अशी निर्देश देऊच यावर्षी की अक्युरेसी ती झाली पाहिजे म्हणजे आपण ऍटलिस्ट नव्वद टक्क्यापर्यंत जरी अॅक्युरसी मध्ये ना तरी आपण वर्षाला हजार दोन हजार कोटी रुपये वाचवू शकू देतो, देतो। मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की काही यंत्रणा पूल करायची अतिशय चांगला विचार आहे मला आजपर्यंत समजलं नाही मुख्यमंत्री महोदय की जिल्हा परिषद कृषी विभाग करते काय स्टेट कृषी विभागाकडे तर भरपूर काम आहेत आणि म्हणून माझी या प्रश्नाच्या मागणी <laughs> आहे की शक्य असेल तर हा जिल्हा परिषद कृषी विवाद आणि आपला कृषी विवाद याचं डुप्लिकेशन ऑफ वर्ड टाळायचं असेल तर हा कृषी विभाग आपल्यासोबत माणसे भेटते रणधीर भाऊ तसे शेतीतले तज्ञ आहेत आणि या विषयात त्यांना निश्चितपणे समजतं आपण जे पॉइंट आउट आहे हे खरच डुप्लिकेशन आहे तथापि आपल्याला कल्पना आहे की त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर आपल्याला काही विषय हे संविधानाने जिल्हा परिषदेला देणं कंपल्सरी केलं आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेला देणं कंपल्सरी केलं आहे आणि त्यातला हा विषय आहे पण मला असं वाटतं की या संदर्भात म्हणजे मी आपल्याला देखील विनंती करेन की आपला याच्यात चांगला स्टडी आहे आपण याच्यामध्ये थोडासा अभ्यास करून जर हे डुप्लिकेशन टाळण्याच्या दृष्टीनं आणि रिसोर्सेस पूल करण्याच्या दृष्टीनं काही आपल्याला त्याच्यात धोरण आणता येईल का काही त्यांचे काम जे आहेत त्या कामांमध्ये काही वाटप नीट करता येईल का किंवा डुप्लिकेशन कसं टाळता येईल असा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न निश्चितपणे आपण पुढच्या काळामध्ये करू मध्ये मुळात हा प्रश्न हमीभाव केंद्रावर शेतकरी जे वंचित राहले ई पीक पाहणी नसल्यामुळे त्यांच्यावर आहे माझ्या रिसोड तालुक्यातलं कोळे बिसडे गाव मुख्यमंत्री महोदय अख्खं गाव वंचित म्हणजे सोयाबीनची जेव्हा खरेदी झाली त्या गावातल्या एक एक सोयाबीन केंद्रावर नोंदणी होऊ शकेल नाही फक्त अख्ख्या गावाची इ पीक पाहणी नसल्यामुळे एक विनंती किंवा प्रश्न पॉइंटेड प्रश्न माझा हा आपल्याला आहे की तुरीची नोंदणी सुद्धा चालू आहे आजही ते गाव वंचित आहे तर टेक्निकल प्रॉब्लेम काही शेतकरी वंचित राहू शकतात हे मानू शकतो पण अख्खा गाव का राहिलं याचा सुद्धा शोध घेतला गेला पाहिजे आणि का त्यांना न्याय कसा मिळेल या दृष्टीने कसा प्रयत्न करता येईल या दृष्टीने मंत्री महोदय हा प्रश्न मला तुम्हाला संपूर्ण गाव वंचित राहिलं असेल तर त्याच्यामध्ये कोणाची चूक आहे बघितलं जाईल आणि त्यांना ऑफलाईन अलाव केलं जाईल चला पुढे जाऊया ई पीक पाहणी हे अत्यंत आवश्यक आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण जास्तीत जास्त स्पेसिफिक कसं आपल्याला होता येईल आणि ॲक्युरेट कसं होता येईल हे पाहिलंच पाहिजे आणि पुढेही गेलं पाहिजे पण बऱ्याच वेळी असं होते की ज्यावेळी हे ई पीक हा सगळा सुरू असतो त्यावेळी हे जे ॲप आहे ज्या सर्व्हरवर आहे त्या सगळ्या ह्याच्यात एवढं लोड येऊन जाते की ते फास्ट होत नाही स्पीडनं होत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळी अशा गोष्टी घडतात आणि पीक पाहणी सोबतच ज्यावेळी मदतीचे विषय येते अतिवृष्टी किंवा ह्या गोष्टी होतात त्यावेळी सुद्धा जे सर्वे होतात किंवा आपल्याला ते ऑनलाईन करायचे असतात त्यावेळी अनेक क्षेत्र असं असते की तिथं स्वतः जा, जाताच येत जाता नाही पोहोचताच येत नाही आणि त्यामुळे बहात्तर तासात त्याच्या काही अडचणी असतात त्यासुद्धा यामध्ये अडचण येतात म्हणून माझी विनंती अशी आहे की यासोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जसं सांगितलं की सॅटेलाइटच्या द्वारे सुद्धा आपण या सगळ्या गोष्टी करू तर भविष्यात आता आपले सगळे ड्रोनद्वारे सर्वे सुरू आहेत आपल्याला भविष्यात आता शेतीच्या संदर्भात की शेतीचे सर्वे नंबर वगैरे एकत्रित करून सॅटेलाइटद्वारे मॅपिंग करणार आहोत तर माझी अशी विनंती आहे की त्याच्यातही जरा ॲडव्हान्स पुढे जाऊन आपण या नोंदी त्याद्वारे त्या ते कशा करता येतील कसं काय त्यामध्ये करता येईल आणि विशेष म्हणजे जेव्हा संकट येते शेतकऱ्यांवर अतिवृष्टी होते वादळं येतात त्यावेळी त्या नुकसानीचं मॅपिंग जर दर सॅटेलाइटद्वारे झालं तर बहात्तर तासाची अट रद्द करून त्या विम्याचंही आपण हे करू शकू आणि शासकीय मदत सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने देता येऊ शकते आपण टेक्नॉलॉजीमध्ये एवढ्या पुढे जात असताना या गोष्टी जेव्हा सहज शक्य आहे तेव्हा त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ते वैयक्तिक करावं हा आग्रह आपण केलाच पाहिजे प्रत्येकजण करूनही राहिलाय आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी अवेअरही होऊन राहिले आणि करूनही राहिला परंतु आपल्याकडूनही त्यामध्ये दे अधिक जर सोपं झालं आणि हे जे ऍप आहे ज्या सर्व्हरवर हे काम करतं त्याचं बल्किनेस थोडा कमी करून त्यामध्ये ते स्पीडनं चाललं पाहिजे या दृष्टीने आपल्याला काय करता येईल ते आपण पाहायला पाहिजे अशी माझी नम्र विनंती सूचना आहे दे सामान्य सदस्यांचं म्हणणं आहे की ऍप जे आहे ते बेसिकली सर्व्हर डाऊन होतं किंवा नेटवर्क इश्यूमुळे त्याच्यामध्ये अपलोड होत नाही तर ज्या ज्या ठिकाणी नेटवर्कचे इश्यू येतात त्या ठिकाणी आपण तलाट्यांना आपण मुभा आपण दिलेली आहे की फोटो त्यांनी जागेवर जाऊन काढायचा आणि त्यांनी दुष्काळ जाऊन त्यांनी त्याची नोंदणी करून घ्यायची त्यामुळे असे प्रश्न उद्भवणार नाहीत तर तथापि मुख्यमंत्री मोदींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सॅटेलाइटद्वारे किंवा ड्रोनद्वारे सर्वे करून आपल्याला ई पी पाणी करता येईल आपण चाचोटी आपण करतोय जगात ते भविष्यात घडताय नको आपल्या लवकरात लवकर करू अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या या इकपीपी पाणी योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे आपला विज्ञानाचा असणारा जो नवीन टप्पा आहे तो टप्पा आपण गाठायचा प्रयत्न करतोय पण माझी आपल्याला विनंती आहे की आमच्या भागामध्ये डोंगरी जो भाग आहे त्या डोंगरी भागामध्ये अनेक गावं असे आहेत जसं सावंतवाडी गाव घ्या किंवा आमच्या इकडं सोनोडे गाव घ्या खुंदापूर गाव घ्या की जिथं अजूनही मोबाईल नेटवर्क नाही आहे अशा ठिकाणी आता सोयाबीनची खरेदी झाली भाताची खरेदी होती त्यामध्ये आपल्या ह्या एक पी पी पीक पाणी योजनेचा तसा बघितला तर आपण अंतर्भाव करू शकत नाही तर आपण काय अपवाद करणार का, का अपवाद अशा काही आपल्या अशा अपवादात्मक अशा डोंगरी भागातल्या असणाऱ्या गावांसाठी हा माझा मूळ प्रश्न आहे दुसरं आता अडसट साहेबांनी बोलले त्या पद्धतीनं आपल्याकडं स्टाफचं मोबिलायझेशन कमी असल्यामुळं आपल्याला ही एक मोहीम म्हणून आपल्याला करणं अवघड होत असेल तर ज्याला आपण गुगलच्या मार्फत त्या संदर्भातलं मॅपिंग म्हणतो तसं जर मॅपिंग केलं तर आपल्या शेतकऱ्यांना दुर्दैवानं काय झालं आहे त्यांच्याकडे ह्या स्मार्टफोनचा जो सॅव्हिनेस आहे तो सॅबिनॅस नाही आहे त्यामुळे आपल्याकडे तळाटी असेल पदुमा असेल कृषी असेल याची एक संयुक्त मोहीम काढून प्रत्येक शेतकऱ्याच्याकडे जाऊन त्याच्या संदर्भातली नोंदणी करणं हा एक पर्याय आणि दुसरं म्हणजे गुगल मॅपिंग आणि ज्या ज्या ठिकाणी डोंगरी आणि दुर्गम भाग आहेत त्या त्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये ऑफलाईन करता येईल का त्याच्यामध्ये दे आपण ऑलरेडी आपण ऑफलाईन करत आहोतच परंतु ठराविक जर का आपले असे कुठली गावं असेल ज्या ठिकाणी आपल्या अडचणीला सामोरं जावं लागते तशा त्याची नावं आपण माझ्याकडे द्या आपण नक्कीच परिस्थितीमध्ये इथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी तळा मार्फत नोंदणी करून घेऊन त्यांना आपण योजनेचा लाभ आपण देऊ प्रश्न माझ्या मतदारसंघामध्ये ज्योती तालुका आहे जो अत्यंत शेवटचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये डोंगराळ आणि दुर्गम तालुका आहे त्या ठिकाणी मोबाईलचं कव्हरेजच नाही आहे पूर्ण तालुक्यामध्ये तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्योती तालुक्याला यामधून आम्हाला सूट दिली पाहिजे आणि ऑफलाईनची आम्हाला परवानगी दिली पाहिजे पूर्ण तालुक्यामध्ये कुठंच कव्हरेज नाही आहे अध्यक्ष मोदी पूर्ण तालुक्यामध्ये नेटवर्क नसणं अशी परिस्थिती साधारण नसते ज्या ज्या केंद्रांवरती आपल्या अडचण येत आहे अशा केंद्रांची आपण मला नाव द्या किंवा त्याची आपण लेखी सोबत मला माहिती द्या नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जिथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी तलाठ्यांच्या मार्फत नोंदणी करून घेऊन त्या त्या क्षेत्राना योजनाचा यो, लाभ देण्यात येईल प्रश्न क्रमांक दोन प्रश्न क्रमांक दोन अध्यक्ष महोदय आपल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय या या क्षणाला कांद्याचे भाव पडलेत म्हणून लासलगाव मध्ये काही शेतकरी पाण्याच्या टाकीवरून चढले आत्महत्या करण्यासाठी ऑफिसर्स त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात अध्यक्ष महोदय मंत्र्यांबरोबर माझी माझी उपमुख्यमंत्री आणि आताचे जे, म्हणजे एकनाथराव शिंदे यांचं मी लक्ष मला वेधायचं आहे या देशातील कांद्याच्या उत्पादनापैकी साठ टक्के कांदा या राज्यात आणि या राज्यातील जो कांदा उत्पादन होतो त्याचा साठ टक्के कांदा हा नाशिक जिल्ह्यातला आहे अध्यक्ष महोदय आज एकदम भाव पडलेले आहेत झालंय काय कि खर्च वाढलेला आहे अध्यक्ष महोदय आणि या खर्चामुळे जे आहे आज प्रति क्विंटल पंधराशे रुपये खर्च येतो आहे क्विंटल सन्मान्य प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की दुगुणा आपल्याला प्राइस मिळालं पाहिजे कॉस्ट मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना माझं काय म्हणणं आहे की पंधराशे जाऊ द्या त्यातला साडेसातशे रुपये जरी दिले साडे बावीसशे तरी मला असं वाटतं की ते त्याच्यामध्ये काहीतरी अर्थ निर्माण होईल परंतु आज झाले काय बांगलादेशामध्ये कांदा निर्यात होत होता त्याने दहा टक्के आयात कर लावलं यांनी वीस टक्के निर्यात टिकत नाही त्यामुळे तिथले जे आहे जे व्यापारी खरेदी आंतरराष्ट्रीय जे व्यापारी आहेत खरेदी करणारे ते सुद्धा जे आहेत आपल्यापासून तुरतात आणि पाकिस्तान इराण वगैरे इतर ठिकाणी जातात माझ आपल्याला सांगणं आहे एकनाथराव शिंदे आणि मंत्री महोदय दोघांना आपण त्वरित जे आहे भारत सरकारला सांगितलं पाहिजे की वीस टक्के निदान जो काही निर्यात मूल्य आहे ते ताबडतोब हटवण्याची गरज आहे आणि ते होऊ शकतोय फक्त तुम्ही जाऊन त्यांना ते, ते सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदयाच्यात काय करता येईल आपल्याला अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपल्याला हे करता येईल कि हा नेहमी नेहमी जो आहे उत्पन्न होणारा हा जो प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये आपण कांद्याचा खर्च पंधराशे रुपये पन्नास टक्के नफा साडे बावीसशे रुपये आधारभूत किंमत ठेवावी अस राज्य सरकार आपल्या भारत सरकारला सांगेल काय दुसरं असं आहे की तीन हजार रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये तीन हजार ते जर चार हजार झाले तर मग एमई पी लागू करावी आणि चार ते पाच हजार रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा सहा परंतु आता आज शेतकऱ्यांना खर्च सुद्धा मिळत नाहीये सरकार या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्वरित जाऊन हा कायमचा एक फॉर्म्युला आपण त्यांच्याकडून मान्य करून घेणार काय साडे बावीसशे रुपये आधार मूल किंमत त्याची ठरवली जाईल का कांद्याची एक भाग आणि त्याच्यानंतर जर कांद्याचा भाव वाढत गेला तर टप्प्या टप्प्यानं कशा रीतीनं त्याच्यावर आपल्याला टॅक्सेस लावता येतील हे सुद्धा मी सांगितलं दुसरा आणखी एक प्रश्न आहे की कदाचित मंत्री महोदय सांगतील की नाफेड आम्ही त्यांना नाफेडना उतरवतो आहोत आणि त्यांच्या मार्फत खरेदी करतो आहोत अध्यक्ष महोदय मी आपल्या निदर्शनात आणतोय इथे जे काही काहीतरी शेतकरी काही कंप कंपन्या वगैरे करतात हे नाफेडवाले जे त्या कंपन्यांना अधिकार देतात गरीब शेतकऱ्याकडून जाऊन अतिशय खालच्या दर्जामध्ये कंपन्या तो कांदा विकत घेतात आपल्याला आणि नंतर भाव वाढल्यानंतर मात्र जे आहे का तो बाहेर काढतात त्याच्यामुळे शेतकरी तर मरतो आणि मधले जे काही काय असतील कदाचित राजकारणी असतील काय पुढारी असतील त्यांचं ते फावत म्हणून न सुद्धा जे आहे साडे बावीसशेच्या खाली जो आहे तर त्याच्यावरतीच कांदा खरेदी केला पाहिजे किंवा त्याने मार्केट मध्ये उतरलं पाहिजे अध्यक्ष महोदय मी जे काही आपल्या प्रश्न निर्माण उभे केलेले आहेत हे सातत्यानं निर्माण होणार हा प्रश्न आहे आणि म्हणून जे आता सूचना मी केलेल्या आहेत त्या घेऊन त्वरित राज्य सरकार भारत सरकार कडे जाईल आणि त्याच्यावर हा उपाय शोधेल काय अध्यक्ष महोदय ज्येष्ठ सदस्य मान्य भुजबळ साहेबांनी काही भूमिका मांडली अध्यक्ष महोदय आपल्याला आहे की शेतमालाचा जो आयात किंवा निर्यातचा निर्णय असतो केंद्र सरकारच्या माध्यमातून होतो मागच्या काळामध्ये आपल्याकडे ही जी दोन भूमिका आहे एकीकडे शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळणं आणि दुसरीकडे आपला सामान्य माणूस सामान्य ग्राहकाला योग्य किमतीमध्ये ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होणं या दोघांमधला बॅलन्स आपल्याला साधावा लागतो अध्यक्ष मोदी मागच्या काळामध्ये केंद्र सरकारने चाळीस टक्के ऑगस्ट तेवीस मध्ये चाळीस टक्के निर्यात मूल्य